सगळं ड्रेनलेज नाही याच्या ड्रेनलेज नाही ना या या फक्त शहर मर या तर खेडागाव मध्ये ड्रेनलेज ढापू डापू देत राह इको चार्जेस पेड करून पडे सिटी रोहो की गाव रोहो पैसा देऊन पड ग्रामपंचायत मध्ये मंगल करायला रस्त्या गो असं कळन नाही कंबर येतो पाणी रो या पाणी मसा या रस्तो बन आहे सरपंचा रोड रिंग रोड शहर मरावे बोल मारो तोड़ो गाव चांदो बायसर लोकसंख्या वनबी रिंग रोडनी तेना रिंग रोड या पण सोय केली आमची नाले केल्या घरकुल झाले मला डबल ताळाचं घर बांधलं मी ना बायका सरपंच जागे डायरेक्ट घे ना तुम्हाला वाढदिवस की हार्दिक हार्दिक शुभेच्छा राव शंकर एक 91 रुपया बक्षीस दिले आपला भी झाड खेत कोणतो भी आपलं भी खेत नाही याने तो आपलं चारणे धरलो दावडो काही भी शिवारमय या तोड सके कोइ नाही कोइच नाही तोड सके व्यापारी भी नाही आवे झाड जेम 12 वृक्ष तोड करी उकु दांडे आणि जयप लगावला कुता दाने कुबक्षीस आहे यो काय सरपंच आज थेट घे ना आपण आप ये समजण भूमिदार आहे समजण होऊन जातो सरपंच आगे सरपंच गाडी देख सगळे आप सरपंच कुछ पूछतो शब्द आप काही एक काही नाही ये काय करत समजण भूमि को हा ये सरपंच से बात करा ये हो आप ये देखो सरपंच की एंट्री हो गई ना सरपंच आए बाहेर अभी सरपंच तुम गोपाला वाढ दिवस की हार्दिक हार्दिक शुभेच्छा रहो अरे मां म्हणजे तुम नाशो तुम्हाला देखो गावमा तुम्हाला काही बालवाडी अंगणवाडी अंगणवाडी वगैरे लोक आशो तमन कर्कनरागी रवी बोल की म्हणजे आमदार आशो या कर्कनरागी सुविधा बाळे कोणको सुविधा बाळे को को संडा स्कूल होगी शू वगैरे तो मॅडम दोवे सरपंच असा भेटला मला अभि समजेन मी देख बाय समजेन मी काही कशी देखू कामजन देखा आपण समजेन मी देखरा अभि ये किती आले भूमीवर काही या स्मशान भूमी बनेले दोन हजार चौदा पंधरा मा आणि स्मशान भूमी कुणी निधी जवळपास वा टाइम मग चार लाख रुपया आणि डीपी बिक्री आहे डीपी आणि या गाव टाउन मीप्या यायच नाही आहे तुमक डोंगर दिखर आहे की इधर वाहतात म्हणा भारत स्वतंत्र डोंगर हा भारत स्वातंत्र्य पर पहली बार लाइट गयी होना काना डोंगर प होना आपला समाज का गोटवा कंपनी होना रो उनके खेत है गट नंबर उनको आठ नि नौ नंबर तो उनको सुद्धा मना वहाँ तक लाइट की व्यवस्था कर दी इनको छे ना आपने गणेश भाई मर्पी केलास बो तो उनको बिचारो पेला लाइट ठीक है लाइट दी नही नहीं काहीच नहीं हमको लाइट लाइट या हमारा सरपंच ने रवि गुना करिया उपकार नहीं अंधेरा म काहे बहुत तकलीफ ही

काय रोय उन्हा बिचारा न आपण बाडी मी ओळखो नाही क्योंकि मारो शिक्षण पुरो बाहेर होय लय मग चौथी पास शिक्षण बाहेर होय मग दो साल वाडोना चार साल नाचन वेल कु शिक्षण म छत्रपती संभाजीनगर को शिक्षण परंतु मला गाव काही घरगिर ज्यादा संपर्क मान इन मू या तू इलेक्शन लढ बो या गाव को काहीतरी काया पालट हांगो क्युकी या गाव म डॉक्टर इंजिनियर बहुत सारा आहे थंबी थोडसो सहकार्य हो। त गाव को काही ना डोंगो कायापाला टोंगो सब गाव का आशीर्वाद आणि आशीर्वाद मग गाव को तीन बार सरपंच बन्यो आणि या गाव को करोडो रुपया कोधी म्हण गाव का मशान भूमि हंगी मंगल कार्यालय हंगा उका बाद में मंगल इनका बाद म सभा मंडप गावांतर्गत सिमेंट रस्ता गावांतर्गत अंतर्गत ड्रेनेज लाइन आणि बहुत सारे काम आहे म्हणजे आमक ध्यान न बी घेत एक, एक, एक मिनिट सुना शेतकरी कोणंद को रस्ता पूल एक घाटणंद रस्तो बनायो धावडा रस्ता चारनेर रस्ता आमठाणा रस्ता मुरुडेश्वर रस्तो जोगी श्री इंदरगडी रस्ता आणि करोडो तर कळता नाही असेल पण या टाइम मा दोन हजार तेवीस मग जप सनिओर आहे तर आम्हाला तेवीस ते चोवीस कोटी का काम तेवीस ते चोवीस कोटी का काम या दीड ते दोन साल मला आहे आणि जब मग सरपंच बने मग दो हजार बारा तेरा पास जब सा अभि तक महाराज हिसाब से सा सौ कोटी का काम नक्कीच मने करंगा अंगा सौ कोटी म्हणजे शंभर कोटी का अमनार, काम आमदार काही माझं सौ कोटी काम नाही इधर देखो, देखो मग मा जरी मारपा छोट आहे पण मको मको जरी या हमारा मंत्री माजी मंत्री आणि आबाई को आमदार आदरणीय अब्दुल सत्तार साहेब ने मको वैयक्तिक आपण को आपला समाज को आदमी ने बहुत साथ दी आणि गाव का दोन्ही चारनेर आणि चारनेर बाडी का विकास म ई मैं बहुत सारा योगदान या सत्तार साहेब को है वो जात पात उन्हें देखी नहीं हमारा करता उन्हें हमको हमने जो मांगे होंगे तो कभी भी उन्हें हमको खाली हाथ नहीं आप दे नहीं। कभी भी नहीं आज भी उका बाद जाओ उका पास बस मंत्री नहीं है हमने कहे कि हमारे गाँव को तीस लाख को चारनेर को रोकड़ो मंदिर को सभा मंडप आए जाए उन्होंने तो एक सौ एक टक्का में तीस लाख रुपए का सभा मंडप देता दे, दे दिलदार है भक्त करवा दिलदार पाए जाए कर लेन ले को मंगल बो को तम को मुलाकत लेव दो धन देना पड़ांगा क्योंकि या येतो सोपोनी मग चोवीस घंटा अठरा ते घंटा मग गाव का करता देऊ सा बाड़ी सारी म आहे तो मैठ की साडे तीन बजा आगा। सोयो, सोयो। आणि सकाळी मग छा वाढदिवस की शुभेच्छा फोन आरा है जवळपास मग दो ढाई घंटा सोयो आणि मग हे गाव का करता करू आणि मग ही म आवड आहे मग काही पैसा को लाभ लवनी है किंवा लोक मारी ऊर्जा आहे જે મારા સોબિ હે મારી ઉર્જા એમાં નહીં બી રોટી ખાઈ દનભર તો ઈનકુ દે કેટોમેટિક ઉર્જા લોક આપી તાકત એ ઉછી બાત ઉર્જા ઈન નકું કે દેવ દેવ નહી દેવ હા માનવરૂપી દેવ म्हणजे आदमी काय अंदर रहो है वा फक्त वळख्या गया पाजे इन तो सन्मान दियो आदमी एक बार सरपंच बने नी मत तीन बार बने विशेष म्हणजे हम लाडा भाई को जोडी से निवड रहा है आणि बहुत सारा काम है मत हमको आराम से मुलाकत दे शेवट को प्रश्न शेवट को ये सब लोगो ने को नको भावी तुमको जिला पर सदस्य कर सब लोग वाल देखो मग गाव का विकास में कई कसूर सोडरा नी मारो परिसर होगो अब चारनेर चारनेर वाडी हमटाना धावडा दारला जे भी गाव कुलक काम में चारनेरे चारनेर है पेंडगाव है सब गाँवन को मैं विकास कर रहे जिला परिषद सदस्य बना को या जनता का हाथ में ये वे डिसाइड कर रहे हैं देखो उनका हाथ में टिकट भी लाना टिकट को नेता को कभी टिकट नहीं मिले जनता पिछड़ रही तो टिकट मिले या सब जना... जनता एक फिर हाँ, आप जनता यानता हमारा आशुन जाओ भी की भाई जर नहीं भी मिले तो नहीं नष्ट काम नस्ता हम भाव को एक तरी फोन औरंगाबाद को भी रहे तो वहां तो फोन निस्कॉल कहेगी लेके फोन उठा पलटा हुआ

हमको चार चढ़ आप दी नहीं है कोटा कोटा हमको बायकन की कहीं अड़सन नहीं नहीं, नहीं आरोग्य सुविधा वगेरे लड़की बहन को पगार सब है नहीं माले पर ना हमको सब है चालू ये दी हमारी दूसरा लाइक है ना सारा पावन आए नहीं हो पाऊ को मोड़ हमको कोटा को राशन कुछ अड़चन नहीं

ओके धन्यवाद okay, okay. देख रोड पक झाड झाड हे झाड लगायला पण दाखव समोर दाखव समोर झूम करून दाखव थोडं इथे का झाड लगायला आणि या झाड कोण का शिक्षा आहे दंड दंड चलो आगा परिसर काही परिसर मी काही चलो आगा तो एक मिनट एक मिनट स्टॉप तर आपण बघू शकता आता दलित वस्तीमध्ये आलोय तर घरकुल दिसत आहे माग घरकुल दलित वस्तीमध्ये दलित वस्तीमध्ये सरपंच काय काय केलं तुम्हाला आम्हाला घरकुल दिले घरकुल दिले रोडाची व्यवस्था केली पाण्याचे नळ दिले हा सरपंच मग हा चांगला सरपंच चांगला सर दिलं आम्हाला घरकुल रोडची व्यवस्था चांगली केली आमची सुखादुखात सुखा दुखात दुखामधी सुखामधे बी सर येते सरपंच चांगली व्यवस्था केली सरपंचाने आमच्या पुऱ्या गावाची व्यवस्था आहे हा भेटल बाबा तुम्हाला गावाला यायला याचीच पाहिजे जिल्हा परिषद मध्ये आमच्या सरपंचानं घर सोय केली आमची नाल्या केल्या घरकुल दिले मला डबल ताणाचं घर बांधलं मी डबल ताणाचं अच्छा नाले सगळी सोय केली सरपंचानं दोन दोन नळ दिले अच्छा चांगली केली बरं ठीक आहे आता ते घर बघू आपण ठीक आहे ओके दुष्पन आहे हा बस लगेच स्टॉप ठीक आहे चलो हा चलो देऊ डबल घरकुल बी आशु दे सरपंच घेते सगळ्या आशोबाना गंधी दलित वस्ती मग आणि आग चला आग दे का आपणा काही तर बघू शकता आपण दलित वस्तीमध्ये बघा घर घरकुल बनलेले अच्छा अच्छा तुला जवळ मी सांगितलं तो देख सगळे आम्ही ड्रेनेज नाही याच्या ड्रेनेज नाही या फक्त शहर मर आता खेडागाव मध्ये रेल्वे नाही ढापू देख डापू मी या ड्रेनेज नाही या सुविधा का राह शहर मरे हो आणि या गाव मकर प्रत्येक गल्ली पुरा गाव महिलेमध्ये उदरबी चलो चलो बोला चलो वाढ दिवस है बाऊ खो जिकाल मीनी की पर्यानं काही खर्च करेल काही नाही करेल डीजे गिजे सब लागाले हा सरपंच मालूम मिनी की मार का पोर्यान पण पर्यानं बॅनर गिनर मला गा रात ला गाया याला गाया झाड गिड हा झाड यांचं मंदिर लोक आहे या टाकी पास मंदिर आहे कि लोक दोन गावचं साइट झाड लागायला दोन तीन साल हो

चला तर ते उपर या तिकडे काहीतरी बोर तिकडे शंकरपट ये दिख रहे है। का का है? शंकरपट बोरगीर तिकडे वाढदिवस सरपंच काही शंकरपट काही या वाढदिवस आहे ना उका उकानी मध्ये शंकरपटरा केले किंवा लोकांना मलकन या बीस दस पंधरा आहे समजा केक्षीस बक्षीस बक्षीस दो गट आहे एक डगट है आणि एक अगट आहे पंधरा पंधरा हजार आहे पाहुणा आमक एकोण टोटल समजा पट शंकरपट का असतो एकान हजार रुपया बक्षीस देले రవి బాగుంకర పట్కో రింగ్ రోడ్ రింగ్ వాళ్ళకి లోక సంఖ్యా రింగ్ రోడ్ కప్ప या म्हणजे छ महिना पीच बनवूया या दोन तीन महिना फिचं बनवूया या काम अच्छा की मंजुरी हो इकजुरी या बायपास म्हणजे गाव का म्हणजे व्यायाम शाळा माझं जोगीशेरी लोक बायपास रोड आहे या घाटनांधर असावं या घाटनंद्र घाटनांधर असावं घाटनांतर असं इतर काय झालं शाह बेरस्त्यांचा वापर जा बेलगाडी सुद्धा लिहोर जा पडपा लोक आप सब चलदा डायरेक्ट बेलगाडी हो या दो सो का अंतर पैकी एक नालो है वना या आहे या भावनाने की पूल बनार देव दो साल पहिलाच नाही पूल बनार, बनार देव जब घाटनांधारा लोग डायरेक्ट गाड्या काय चाललाव एक या बायपास रोड इधर भी आहे पुराव अभि व्यायाम शाळा आहे व्यायाम शाळा चलो देख सगळ्या व्यायाम शाळा दिखरी आहे जे गाव मका युवा आहे तरुण आहे व्यायाम शाळा आहे आणि या जे दिखरे रस्तो या रस्तो इमक असो कळ कंबर येतो पाणी रो या पाणी जाणो या रस्तो बन सरपंच सरपंचनं आणि इका बाजू मध्ये देखरा मंगल कार्यालय लोन देखो मंगल मंगल कार्यालय ओ मंगल कार्यालय मग जावा आपण आणि याची दीकरी वायम शाळा हिमा बायक शिकेबी मग विद्यार्थी वगैरे तर चलो आपण अंधारांग अंदर देखो काय काही तर देखो मंडळी पानद रस्ता खेटमध्ये जाबग असतं वाहन वगैरे जाबोग असतं रस्ता पानत रस्ता पानत रस्ता बी वेल आणि मंगल कार्यालय लहान देखरा मी देखो दाखव या लॉन या देखो लॉन या मंगल कारा जे सिटी इको चार्जेस पेड करणो पडे सिटी रो की गाव पैसा देणं पड ग्राम पंचायत मध्ये मंगल कार्याय वेल तर चलो अंदर दाखव मंगल कार्य पुचा इंचा पब्लिकचा मंगल कार्यालय हा या किता लोकांची क्षमता आहे बारा सो पब्लिक बट सक या मागे

तो देखो आपण अंदर आए ये रूम में जावा लाडा लाडी की रूम बनाले ना जैसे लाडो लाडी थांबे ना मेकअप वगैरह हो या रूम है ये रूम देख रहा पूरा अंदर की है लाडा लाडी की रूम है ये देखो या रूम फायर रुंदगा एक मिनट स्टॉप कर स्टॉप रूम की व्यवस्था देख रहा किचन भी अंदर धक्का किचन वो हां संडास रूम वगैरह ठीक है ठीक है ठीक है ठीक है या ये अंदर रूम वगैरह देखो रूम है सुंदर अशी रूम है लाडा लाडी के और एक बाजू में रूम है देखा आप उधर से, से अनुराबाद में सहपा के म्हणजे म्हणा काय तुम्ही लाडा लाडी की दुसरी अभी रूम आहे दुसरी आम्ही अंदर दे काय किचन रूम आहे स्वयंपाक रूम वगैरे हात धोबा वाजता वा फ्रेश होबा वाजत या बनायला व्यवस्था आणि अंदर किचन रूम आहे युको काम प्रगती पाय म्हणजे काम चालू किस मत हा देख सगळ्या बे रूम भीतर या देखो स्वयंपाक रूम आहे काम चालू आहे दाखा बाबा या दाखा काम बी असे म्हणजे निकुष्ट दर्जा कोनी उच्च दर्जा को काम हैशो म्हणजे आच्छो काम कर रहा है करकन तो करबो को पण आच्छो करबो को म्हणजे सौ साल तक यादगार आशो का देखो ये काम चालू है देख ले पुरो ये रूम देख रहे तो हाल देख रहा है रूम ग्रुप स्वैपाक रूम से बाहेर नका एंट्री है और लॉन में मंगल कार्यालय म देखो म्हणजे इधर भी इधर भी एंट्री है अन बाहेर भी एंट्री है ये देखो अंदर जा रहा है अपन या ये देखो ये स्वयंपाक रूम में लॉन माग देखो यार एक आपलो स्टेज है ना स्टेज स्टेज भी बना रहे नहीं निधि वगैरह को कई काम नहीं स्टेज है लाइटिंग कई बात की तान नहीं है निधि की या दोनों गाँव मलर की 25 कोटी की निधि है 25 कोटी निधि आम शाला रोड काम करे अब आगे कहा आपों को आगे की या गाँव में की आपले वयन शाला देख ली आगे आपों को की परिसर में गजानन महाराज को मंदिर बना ली का हो ना आपण चलो गयान महाराज मंदिर लॉन दखा बा पुरो पुर दखा उपर नीचे कसू बनायले उपर भी दखाव जरा हाईट वगैरे घेतिये दाखाव जरा दा पुरस लॉन कसे रहवे हो काही हो रहवे म्हणजे आशो नी की लॉन बना कन बनावो गो लॉन बी आशो बनाये ना देखो तुम ते एक सगळे वीडियो में या अरे मग सब सरपंच विनंती कर रहे बाबा तुम्हारा गाव म करो आशो नई येत कर सगळे दस टक्का तो करो या सरपंच सौ टक्का करे सरपंच ला दस टक्का तुम करो सब सरपंच विनंती कर रहे माईन हो माईन हो भाऊ हो तर देखो आप देख सके आपण गजानन महाराज संत गजानन महाराज बुलढाणा जिल्हा से गजानन महाराज का ये गजानन महाराज को मंदिर को काम प्रगति पे देखो तो बितरिया ये काम चालू देखो मंदिर को ओ आशिया मंदिर बना रहा है देख सके अभी मंदिर देखो मंदिर ये पुरो दगा वो पुरो अंदर देखो काम चालू है काम चालू है काम चालू है काम चालू है देखो काम चालू है देखो अंदर देखो काम चालू है ठीक है वो बाजू दिखाओ ठीक है करा मंदिर देख काम चालू आहे मंदिर साइड दाखा वा साइड बाजूला मंदिर की एका बाजू मध्ये मंदिर कोच आहे वा सभामंडपणे आपण चलो जुनं मंदिर देख म्हणजे जुना जे भाटारा नाही जुनं मंदिर हो जुनं मंदिर का बाजूमा या एक नवीन मंदिर काही बांधकामच मंदिर बन रे जुनं मंदिर हा देखा मंदिर देख सगळ्यात हे मंदिर हे काम चालू आहे समजा म्हणजे सरपंच कसर रस आरोग्य शिक्षण धार्मिक म्हणजे कोणतं क्षेत्र रोप देव घरकुल रोप देव पानधान रस्ता रोप देव अशोक करकर रो एकदम दे हो देखो महादेव महाराज महादेव पिंडिकाल मैत्री उभं आहे राहो पिंड राखा ना जिकस तर आशिवाय चांदेरवाडी समाज को गाव है राजपूत आपला नावी राह राजपूत नावी ते ठाकूर ये ठाकूर को घर दि डबल मध्ये कोणा घर वगैरे सरपंच आहे ना सरपंच आहे ना घरकुल मसा गरगुल मतलब परिचय दे परिचय हिरा लाई तहसीवालीवाल अच्छा अच्छा हाँ, मुझे हाँ, देखो रही पारा भाई को भी देखा इनको भी दे हाँ। आप देख रहे हैं वार्ता आपका मंगल सबका मंगल